माझ्या हातात वही आहेत, ह्याची किंमत आहे नव्वद रुपये आणि ही मला जर पंचेचाळीस रुपयाला जर मिळत असेल माझ्या मुलांसाठी, मुलींसाठी, शालेय शिक्षणासाठी, तर या खुल्या अर्थव्यवस्थेमध्ये प्रत्येक पालक विचार करेल की मला कसं पैसे वाचवता येतील. मात्र कराड शहरात एक अजब का नमुना पाहायला मिळाला खरं तर व्यापाऱ्यांचा सुद्धा.
क्लासमेट द्या, क्लासमेट नवनीत द्या एक. उठा की लवकर पाडशी. क्लासमेट नवनीत, क्लासमेट नवनीत द्या, दे एक एक द्या.
या ठिकाणी दत्त चौकामध्ये कारवे गावचे सुपुत्रांनी या ठिकाणी पन्नास टक्के सवलतीमध्ये वह्यांचं या ठिकाणी दुकान सुरू केलेलं आहे विक्रीचं, पन्नास टक्के सवलतीमध्ये. आणि याला विशेष म्हणजे कराड शहरातील व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन याला विरोध केलेला आहे. खरं तर मुक्त अर्थव्यवस्था आहे, कोण कितीही किमतीला कशीही काही विकू शकतं आणि ही तर सेवा आहे. नक्की काय काय झालं नक्की
अ, काल बाबांच्या माध्यमातून हा उपक्रम करायचा मी ठरवलेलं होतं.
बाबा म्हणजे?
अ, आमचे नेते अ, कराड दक्षिणचे लोकप्रिय आमदार माननीय श्री अतुलबाबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम उपक्रम मी चालू करायचा प्रयत्न करत होतो.
हां, काय उपक्रम आहे तुमच्याकडे?
अ, ह्या उपक्रमामध्ये अ, आमचा मुख्य उद्देश असा होता की अंध, अपंग, मूकबधीर, गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी मोफत शालेय बॅग व शालेय साहित्य मोफत द्यायचं होतं.
बर.
त्याचबरोबर जे आपले शेतकरी आहेत, गोरगरीब विद्यार्थी आहेत, ज्यांना शिक्षणाचा खर्च खूप प्रमाणात जातो, त्यांच्यासाठी आपण पन्नास टक्के सवलतीच्या दरात वहीवर सवलत दिलेली होती.
हम्म हम्म
तर या सवलतीला विरोध झाला आपल्या बाजूकडून, व्यापाऱ्यांकडून.
तुमची स्कीम काय?
आमच्या आता क्लासमेट नवनीत सुंदरम ह्या सगळ्या वह्या आहेत, त्याच्यावर आम्ही पन्नास टक्के सवलत देतोय कस्टमरसाठी.
बर बर.
ते मार्केटमध्ये त्या प्राईसची किंमत नव्वद असेल तर ते आपल्याकडे
आता ही वहीची मला तुम्ही सांगा, ह्या वहीची किंमत किती आता?
हे ए बी सी ब्रँड आहे. हा वहीची किंमत आहे साधारणतः पंच्याहत्तर रुपये.
हां,
आपले ते बत्तीस रुपये तीस पैशाला बसणार.
बर.
एवढ्या कमी किमतीमध्ये ते अवेले अवेलेबल आहे आपल्याकडं.
आता तुम्ही दत्त चौकात मोठं सुरू केलेलं आता हे दुकान, काय झालं नक्की, काय व्यापाऱ्याने विरोध केला?
हा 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 व्यापाऱ्यांचा विरोध असा होता की त्या माध्यमातून तुम्ही पन्नास टक्के सवलत आहे ते कमी करावी आणि त्याच्यानंतर तुम्ही आहे या रेटला वही विक्री करू शकता जे आहे त्या ह्याच्यामध्ये.
मॅडम मॅडम हां,
मग ते सर्वसामान्य विद्यार्थ्यांना आता परवडणाऱ्या गोष्टी नाही ते की एवढ्या जास्त किमतीमध्ये खरेदी करायसाठी. तर ह्या आपण बाबांच्या माध्यमातून हा उपक्रम मी थोडासा राबवण्याचा प्रयत्न केला.
तुम्हाला नगरपालिकेमध्ये तुमच्या विरोधात कंप्लेंट केली, पोलीस स्टेशनमध्ये केली, काय काय कंप्लेंटमध्ये काय लिहिलंय तसं? काय केलं तुम्ही?
नगर
दोष काय केला तुम्ही? तुमचा दोष काय तुमचा?
जे मी उपक्रम करत होतो अंध, अपंग, मूकबधीर विद्यार्थ्यांसाठी, त्यासनी विरोध केला की त्यासनी तुम्ही मोफत वह्या वगैरे काय शालेय साहित्य, बॅगा वगैरे काय देऊ नका. त्याच्यानंतर जे कस्टमर येतात माझ्या इथं दुकानामध्ये बाबांच्या माध्यमातून, तर त्या प्रत्येक कस्टमरला सवलत जी देतोय मी पन्नास टक्के वगैरे, त्या सवलत देऊ नका तुम्ही, आहे या किमतीमध्ये तुम्ही वह्या विका.
हम्म हम्म
पण व्यापाऱ्यांसुद्धा त्या वही वहीच्या किमतीवर सुद्धा ते विकू शकतात, तरीसुद्धा हे कस्टमरकडून जास्त पैसे घेऊन त्यांचे ते कस्टमरला ते त्रास देतात. त्याच्यासाठी मी हा उपक्रम सुरू केलेला होता बाबांच्या माध्यमातून.
त्यात असं लिहिले का काय तुम्ही रस्त्यावर स्टॉल लावला किंवा दुकानात लावा असं काय तुम त्याबद्दल काय ऑप्शन आहे?
हा, त्याच्यामध्ये होतं स्टॉल तुम्ही परवाना घेतलाय का, परवाना आपला रितसर प्रमाणे परवाना आपला अवेलेबल आहे नगरपालिकेचा आपल्या इथे स्टॉलमध्ये.
बर बर
तर वारंवार या गोष्टीसाठी विरोध होतोय मला, गेले दोन दिवस झालं मला खूप विरोध आहे या भागात की हा स्टॉल तुम्ही काढू काढून टाका. नगरपालिकेतून पण मला तशी परमिशन आलेली, डिपार्टमेंटसुद्धा मला काल इथून घेऊन जात होतं गाडीतून, पण काही कारणास्तव थांबलो.
दुर्दैव बघा, कराड शहरात परिसरात मलकापूर विद्यानगरमध्ये अनधिकृतपणे कुठेही खाद्य विक्री असेल, इतर विक्री राजरोसपणे सुरू आहे. मात्र प्रामाणिकपणे पन्नास टक्के सवलतीमध्ये वह्या विक्री करणाऱ्या याच तालुक्यातील एका तरुण उद्योजकाला कराड शहरातील व्यापाऱ्यांनी विरोध केला. दुर्दैव आहे खरं तर. मला एक सांगा, तुम्ही याबाबत कोणाला कोणाला तुम्ही याच्या तुम्ही काय बोललाय कोणाला काय या संदर्भात कोणाला?
या संदर्भात आमच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हा उपक्रम करायचा प्रयत्न करतोय. त्याच्याबरोबर मला आमचे मित्र सहकारी आहेत किरण मोये, ते मला थोडेसे गाईड करतात. त्याच्यानंतर अशोक बंडकाका आहेत, ते सुद्धा मला सपोर्ट करतात. त्यांचे सुपुत्र आहेत आशुतोष दादा डुबल, हे सुद्धा थोडेसे मला मार्गदर्शन करतात. प्रत्येक अडचणीत अडचणीत ते पुढे येऊन माझ्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतात. ते माझ्या पूर्ण खंबीरपणे पाठिंबा असल्यामुळे हा एक दोन तीन दिवस मी हा उपक्रम सुरू केलेला आहे. पण सातत्याने विरोध असल्या असल्यामुळे मलाही खूप टेन्शन येते, आता प्रेशर येते की हा कुठे तर थांबवलं पाहिजे.
प्रेशर. विनायकजी, कुठले टेन्शन घेण्याचं कारण नाही. तुम्ही काय काय आतंकवादी नाही किंवा तुम्ही काय चुकीचं काम करत नाही, कुणाची लाणी लाबाडी करत नाही. पन्नास टक्के सवलत ही गोरगरीबच्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे, तुमच्या आमच्या विद्यार्थ्यांना, सामान्य लोकांना मिळणार आहे. यामुळं हा स्टॉल चांगल्या पद्धतीने तुम्ही चालवाल. खरं तर या माझ्यासमोर बघतोय मी, गर्दी बघतोय, ही सामान्य कष्टकरी लोक आहेत.
सामान्य कस्टमरची गर्दी आहे आणि कस्टमरचा खूप सा खूप जास्त रिस्पॉन्स आहे आणि कस्टमर म्हणतात हे बाबांनी खूप चांगला उपक्रम केलेला आहे. बाबांचं हे गेले तीस वर्षाच्या कारकिर्दीत हा सर्वात मोठा उपक्रम बाबांनी हा शिक्षणासाठी सुरू केलेला आहे. यामुळे कस्टमरचा खूप सारा रिस्पॉन्स येतो या गोष्टीसाठी आणि कस्टमर वारंवार म्हणते की तुम्ही हे सवलत कंटिन्यू चालू ठेवा, तुम्हाला किती प्र कितीही तुम्हाला विरोध होऊन द्या, तुम्ही हा उपक्रम खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही हा कष्ट आमच्यासमोर मांडलेला आहे, त्यामुळं तुम्ही हा उपक्रम सुरू ठेवा.
वर्षभर कायमस्वरूपी. विनायकजी, आम्ही मीडिया म्हणून तुमच्या ठामपणे पाठीशी आहोत खरं तर, आणि हा उपक्रम तुम्ही दोनच महिने नव्हे तर कायमस्वरूपी चालू ठेवावात. आणि माझं कराड शहर आणि तालुक्यातल्या सर्व पालकांना, लोकांना विनंती आहे की दत्त चौकामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी पुतळ्याच्या पाठीमागं हा स्टॉल आहे. या स्टॉलमध्ये पन्नास टक्के तुम्हाला सवलत सवलत मिळणार आहे. ही जाहिरात नव्हे तर एका आपल्याच तालुक्यातील तरुण उद्योजकाला केलेला सपोर्ट आणि आपल्याला मिळणारी सवलत, या सवलतीचा फायदा घ्यावा. मात्र व्यापाऱ्यांनी सुद्धा चुकीच्या पद्धतीने पाऊल उचलून या नवीन तरुणांना, व्यापाऱ्यांना वेठीस धरण्याचा प्रयत्न करू नये. विका भोसले, यशवंत नगरी, कराड.